नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसं आहे, कोणतीही गोष्ट झाली की आमच्याकडं पटलावर येते तेव्हा ते पटलावर येण्यासाठी त्याला एक प्रतिष्ठा लागते, त्याला वेटेज लागतं, त्याच्या संदर्भातून मिळणारी TRP असेल ना, त्या प्रकरणाला त्या पद्धतीनं मीडिया, समाज व्यवस्था, प्रशासन त्या पद्धतीने हँडल करतं. पण ज्याचा कुणी नाही आहे ना, कुणी वाली, जिसका कोई नहीं उसका खुदा भी नहीं, ही परिस्थिती आहे आज. ही सगळं बोलण्याच्या मागं एकच वेदना आहे. सध्या गौरी गर्जे प्रकरण सगळ्या महाराष्ट्राच्या मुख्य पटलावर आहे. वर्तमानपत्र असो, मेन न्यूज चॅनल्स असो, समाज माध्यम असो, प्रत्येक ठिकाणी या गौरी गर्जे प्रकरणाची चर्चा आहे. पण त्याच तुलनेने ती तुलना करता येणार नाही, कारण की वेदना वेदना असतात, त्या मोठ्याच्या असो किंवा सर्वसामान्याच्या, पण वेदना या सारख्या असतात. अशीच काल एका सोशल मीडियावर म्हणजे युट्यूब चॅनलवर पायल वंजारे नावाच्या मुलीची व्यथा मांडण्यात आली. आज ही पायल वंजारे आजची पायल पारवे आहे, ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून उभ्या आहेत त्यांची सून आहे. आणि या सुनेच्या माध्यमातून आपल्या सासरच्या लोकांनी आपल्या कशा प्रतारणा केल्या, आपल्या लहान बाळाला या आईपासून कसं वंचित केलंय आणि ह्यासाठी कशा पद्धतीनं मी संघर्ष उभा केलाय याची व्यथा त्या पोरीनं मांडली. त्यांनी जी रस्त्यावर दिलेली ती मुलाखत, तिनं मांडलेली ती वेदना, खरं पहिल्यांदा वाटलं की ही इलेक्शन स्टंट असेल, हा इलेक्शनचा एक नवा फंडा असेल, पण खरं तिची जेव्हा भेट घेतली तर ज्या पद्धतीनं ती त्या मुलाखतीत ढसा घायमोकून रडत होती ना, त्यापेक्षाही तीव्र वेदना, कारण की तिच्यावर अजून बालंट आलेली आहे, तिथं चरित्र हनन केलं जात आहे. कशामुळं की ह्या सगळ्या गोष्टी तू पटलावर का मांडल्या? ती म्हणताना म्हणाली, साहेब खूप वेदना होतात हो, गेल्या 3 वर्षापासून या वेदनेतून मी कसा त्रास भोगते, फक्त आशा आहे ती बाळाची, माझ्याकडून हिरावून घेतलेल्या त्या बाळाच्या भेटीसाठी हा सगळा आटापिटा आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं ही सगळी गोष्ट जी एका आईची वेदना ही आई समजू शकते. आणि नशिबानं महिला आयोगाच्या अध्यक्षा दोन्ही, एकीकडे रुपाली चाकणकर आणि दुसरीकडं आपल्या विजयाताई रहाटकर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. यांना या वेदना नाही का लक्षात येत? कारण जर हाय व्होल्टेज मॅटर असेल, त्याला प्रतिष्ठा प्राप्त असं मॅटर असेल तर त्याला न्याय मिळणार का? वास्तविक स्वरूपात ह्या सगळ्या गोष्टीची विवेचन केलं पाहिजे. आज ज्या पद्धतीने SP ऑफिसमध्ये किंवा महिला तक्रार निवारण केंद्रामध्ये अशा हजारो फाईल धूळ खात पडलेल्या आहेत त्यांच्या कपाटात, त्या कपाटातल्या फायलीवरची धूळ तरी झटकली जाते का? हाच प्रश्न आहे प्रशासनाला माझा. कारण की वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने लोकशाहीची ही सगळी डोलारं आम्ही उभी केलीत ती सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू म्हणून केलेली आहेत, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा याच्यासाठी केलेली आहे. पण आजच्या परिस्थितीत जर त्याची तुलना केली तर खऱ्या अर्थानं आपल्याला म्हणावं लागेल की आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय. कारण की आंधळ्यासारखं राज्य आहे सगळं, प्रत्येक जण आंधळ्याचं सोंग घेऊन चालतंय. जर त्या गोष्टीवर वेटेज आलं तर त्या वेटेजवरच त्या फायली उघडल्या जातात, त्याच्यातल्या वेदना जाणवल्या जातात आणि त्या वेदना खऱ्या अर्थानं त्या फायलीवर ठेवलेल्या वजनामुळे कळतात हो. याचं दुःख आहे, प्रतिष्ठेचं असो किंवा अजून कसलं असो, त्याचं वजन पडलं की आपोआप त्या फायली चालू लागतात. आजपर्यंत अशा अनेक प्रकारच्या पायल ह्या अशाच विक्टीम ठरलेल्या आहेत. न्यायाच्या प्रतीक्षेत आजही न्यायालयाचे आणि पोलीस प्रशासनाच्या ऑफिसचे उमरे झिजवत आहेत. मात्र काय मिळतं हाताला तर हताशा. आणि कसं आहे की मुजोर झालेली, मदमस्त झालेली सत्ता व्यवस्था आहे ना, सत्ता समीकरण आहेत ना, यांना माहिती आहे की हे सगळे विषय कशा पद्धतीने हँडल करायचे, कशा पद्धतीने हे मुस्कटदाब्या करायच्या. आणि जर जास्त वळवळ केलं की मग आपलं सोशल मीडिया आहेच ट्रोल करायला, टाकलं दोन चार परिस्थितीजन्य फोटो की लगेच झालं त्याचं पोस्टमार्टम, लगेच म्हणता येतं की अशीच आहे हो. पण मित्रांनो, ही अशीच आहे, ती अशीच का झाली आणि तिला अशी बनवण्याच्या मागं काय कारण आहे याचंही विवेचन करणं गरजेचं आहे. वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीनं Anjali दमानिया, रुपालीताई चाकणकर, सुषमाताई अंधारे या ज्या हाय व्होल्टेज मॅटरवर तुटून पडतात ना, तुटून, असं वाटतं की किती यांच्या मनात वेदना दडलेल्या आहेत. पण या पायल पारवेसाठी किंवा त्या तिनं जे टाहो हा पैशासाठी फोडलेला नाही.
तिनं टाहू फोडलाय तो आपल्या लेकरासाठी. तो लेकरू आपल्या पदरात पडलं म्हणजे आपल्या आयुष्यभराचं उदरनिर्वाह, आपल्या आयुष्यभराचा आधार होईल. पण काय, या सगळ्या गोष्टीला संवेदना लागतात, ती काळीज लागतं आणि ते काळीज हरवलंय या समाजाचं. कारण की आम्हाला प्रत्येक दिवशी एक वेगवेगळ्या पद्धतीचे मॅटर पाहायला मिळतात, वेगवेगळ्या घटना अनुभवायला मिळतात. त्यामुळं आम्ही अशा पूर्णपणे त्या गेंड्याच्या कातडीसारखे रट्ट झालेलो. कारण की ज्या पद्धतीने त्या गेंड्याच्या कातडीला काहीच जाणवत नाही, ना ऊन जाणवतं, ना पावसाळा जाणवतो, ना हिवाळा जाणवतो. त्याला फक्त जाणवतो तो आपला मस्त आनंद. तसाच आनंद आज समाज घेत आहे. वेदना ह्या समजून घ्याव्या लागतात. ज्या पद्धतीनं तिने कैफियत मांडली की न्यायालयातून आदेश मिळून सुद्धा माझ्या लेकरापर्यंत मला पोहोचू दिलं नाही व्यवस्थेनं, या व्यवस्थेने या पद्धतीच्या माझ्या पोर दबाव आणले आणि ती सगळी कैफियत त्या वाहिनीवर पाहिली ना, खरंच अंगाला काटा येतो, बोलण्याची ही इच्छा होती, परंतु वास्तविक स्वरूपात ही सत्य भेटल्यानंतर कळालं. आणि ह्या सत्यावर खऱ्या अर्थानं प्रशासनाने आता प्रकाश टाकावा. अशा कितीतरी धूळ खात पडलेल्या फायली पुन्हा चाळाव्या. महिला आयोगाने याचं सगळ्या गोष्टीचे आढावे मागावे आणि खऱ्या अर्थानं अशा उपेक्षित मुलींना किंवा महिलांना खऱ्या अर्थाने न्याय द्यावा. कारण की अशा पद्धतीच्या फायलींवर फक्त धूळ साचत राहिली ना तर या लोकशाहीचा काही उपयोग नाहीये, तीळ मात्र उपयोग नाहीये. आणि आम्ही जे म्हणतो ना खलनिद्राणाय आणि काय ते पोलिसाचे वाक्य इथं लिहिलेलं असतं मोठं, सदरक्षणाय आणि खलनिद्राणाय. ते सदरक्षणाय गेलं, खलनिद्राणाय गेलं, खलच आज सद होऊन बसलेले. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी जर याच्यावरून जर खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला न्याय द्यायचा असेल ना, तर या अशा परिस्थितीतल्या प्रकरणांना खऱ्या अर्थानं चव्हाट्यावर आणलं पाहिजे. तरच ही समाज व्यवस्था आणि हा समाजाचा गाडा व्यवस्थित आणि सुखरूप राहील. फक्त वेदना मोठ्यांच्या जाणवू नये, वेदना या सर्वसामान्याच्याच, कारण की काटा टोचतो तो मोठ्याच्याही पायाला टोचतो आणि लहानाच्याही पायाला टोचतो, सर्वसामान्याच्या पायाला टोचतो, रक्त तेवढंच निघतं. फक्त ते मोठेच म्हणून त्यांच्या डोळ्यातून निघणाऱ्या अश्रूला जर किंमत असेल ना, तर सर्वसामान्य माणसांनी तुमचं घोडं मारलेले नाही. या लोकशाहीमध्ये तुम्हाला मतदान करून तुम्हाला ज्या खुर्चीवर बसवतो तो सर्वसामान्यच आहे. त्यामुळे त्या वेदना तुम्ही अनुभवा आणि खऱ्या अर्थाने जर न्याय देता आला ना, तर अशा कितीतरी प्रताडित आणि पीडित मुलींना खऱ्या अर्थाने न्याय असल्याची अनुभूती होईल आणि समाजव्यवस्था ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्यासाठी ही लोकशाही अंमलात आणलेली याचे दाखले सुद्धा देता येतील. पण पुन्हा एकदा आग्रह आहे माझा त्या दमानी यांना, त्या अंधारेंना, त्या चाकणकर मॅडमला की खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या दडलेल्या फायली उकला आणि बघा काय आहे त्याच्यातले सत्य आणि शोधा, समाजपटलावर मांडा. खऱ्या अर्थानं हीच गरज, ही याच गोष्टी करण्यासाठी तुम्हाला नेतृत्वाची जी समाजाचं पुढारपण दिलेलं आहे ना, त्या या सगळ्या गोष्टी यातच दडलेल्या आहेत. नंतर या दडलेल्या गोष्टीवर तुम्हाला प्रकाश टाकता आला ना, उपकार होतील. नमस्कार.